सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच आता श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिना, संपूर्ण श्रावण महिना भगवान शिवशंकरांना, महादेवांना समर्पित आहे आणि भोलेनाथ आहे. या महिन्यात इतके प्रसन्न असतात, आपण थोडी जरी सेवा केली ना त्यांची भरभरून आपल्याला फळ देतात, आपली झोळी भरून देतात. आपण सर्वच महिला असतील, पुरुष दादा असतील, आपण श्रावणी सोमवारचं व्रत करत असतो. तर या श्रावण महिन्यात म्हणजे 2025 श्रावण महिन्यात 4 श्रावणी सोमवार आलेला आहे. तर पूजा कशी करावी, म्हणजे घरात आपण शिवपिंडी असेल, प्रत्येकाच्या घरात शिवपिंडी ही असतेच, नसेल तर मग बाहेर जाऊन मंदिरात जाऊन आपण पूजा कशी करावी, घरात पूजा कशी करावी. त्याचबरोबर शिवमूठ, प्रत्येक श्रावणी सोमवारची शिवमूठ ही वेगवेगळ्या धान्याची असते, तर शिवमूठ कशी अर्पण करायची, त्याचबरोबर बेलपत्र तोडण्याचे नियम किंवा बेलपत्र कसे वाहावे, तुम्ही घरच्या घरी किंवा मंदिरात रुद्र अभिषेक कसा करावा, संपूर्ण माहिती अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमः शिवाय षडाक्षरी मंत्र लिहायला अजिबात विसरू नका, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता 25 तारखेला, 24 तारखेला दिवे धुवायची अमावस्या आहे आणि 25 तारखेला श्रावण मासारंभ म्हणजे श्रावण महिना सुरू होणार आहे. बघा, पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे 28 जुलै 2025. 28 जुलैला पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. त्याचबरोबर दुसरा श्रावणी सोमवार हा 4 ऑगस्टला आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा 11 ऑगस्टला आलेला आहे आणि चौथा आणि शेवटचा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्टला या दिवशी आलेला आहे. बघा, यावर्षी 4 श्रावणी सोमवार आलेले आहे. पहिल्या श्रावणी सोमवारची शिवामूठ सर्वांनाच माहीत आहे, तांदूळ असते. दुसरा श्रावणी सोमवार शिवमूठ असते तीळ. चौथ्या श्रावणी सोमवारची शिवमूठ असते हिरवे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारची शिवमूठ असते जवस. आणि जेव्हा 5 श्रावणी सोमवार येते तेव्हा आपण 5 धान्य एकत्र करून म्हणजे सातू अर्पण करत असतो. अशी पाचवी श्रावणी सोमवाराला तर पाचवी शिवमूठ असते ती सातू. तर आता आपली घरात शिवपिंडी प्रत्येकाच्या घरात असते. श्रावणी सोमवारी प्रत्येकाने लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात फक्त चमचाभर दूध टाकून आंघोळ करायचं आहे. आता पाचवा दिवस असतील महिलांनो, चौथा, पाचवा तर तुम्ही पूजा वगैरे करू नका. मासिक धर्म नसेल तेव्हाच आपल्याला पूजा करायची आहे. मासिक धर्मात तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जरी केला ना तरीही भगवान शिवशंकर जी आहे, भोलेनाथ आहे, आपलं आपलं गाऱ्हाणं नक्कीच ऐकतात, आपली मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. तर प्रत्येक श्रावणी सोमवारी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने एक चमचाभर दूध टाकून आंघोळ करायची आहे. फक्त या दिवशी केस धुवायचेच असेल तर चमचाभर दूध टाकून मग आंघोळ करायची आहे. डोक्यावरून आंघोळ केली ना महिलांनो, केस धुताना आंघोळीच्या पाण्यात किंवा साधी आंघोळ करायची असेल चमचाभर दूध टाकायचं आहे. कुठलेही दोष तुम्हाला लागणार नाही. शरीराने मनाने पवित्र होऊन निर्मळ होऊनच आपल्याला महादेवांची सेवा करायची आहे. पुरुष दादांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. काही शारीरिक मानसिक त्रास असतील, गाईचं दूध, चमचाभर गाईचं दूध टाकून प्रत्येक श्रावणी सोमवारी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात चमचाभर गाईचं दूध टाकायचं आहे. लहान मुलांना सुद्धा हा उपाय करा महिलांनो, खूप प्रभावी ठरेल. पण आईने तेच पाणी घेतलं, मुलांना तेच असं करू नका. थोडं पाणी घ्या आंघोळीचं, पण त्यात चमचाभर दूध हे वेगवेगळं टाकायचं आहे. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात, एकाचं पाणी दुसऱ्याने वापरू नका. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय करायचा आहे. नंतर सूर्यनारायणाचं दर्शन झालं तर सूर्यनारायणाला सुद्धा चमचाभर दूध पाण्यात टाकून त्या दूध पाण्याने किंवा थोडं फुलांच्या पाकळ्या असतील त्याने आपल्याला अर्घ द्यायचा आहे. घरातल्या एका व्यक्तीने तरी ही सेवा, सूर्यनारायणाची ही सेवा नक्की करायची आहे. नंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या देवघरात शिवपिंडी असतेच आणि असायलाच हवी, नसेल तर घेऊन या. आणि या श्रावणी सोमवारी बघा विनायक चतुर्थी सुद्धा आलेली आहे. पहिला श्रावणी सोमवार या वर्षीचा खूप अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी विनायक चतुर्थी, नाग चतुर्थी आलेली आहे आणि पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. आधी गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. महादेवांचं पूजन करण्याआधी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. बाप्पाला छान दुधाने, आधी पाण्याने, नंतर दुधाने अभिषेक घालायचा, पुन्हा स्वच्छ पाण्याने तांदळाच्या राशीवर किंवा दुर्वांच्या राशीवर बाप्पांची स्थापना करायची आहे. किमान किमान 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पाला अर्पण करायची. आघाडा असेल, शमीपत्र असेल, गणपती बाप्पांना छान अशी सेवा करायची आहे. एखादं जास्वंदाचं फूल अर्पण करा. गोडाधोडाचा साखरीचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल देवांना. नंतर सर्व देवी देवतांना अभिषेक करून पूजा करायची आहे आणि खास करून शिवपिंडीची तुम्हाला छान अशी अभिषेक करून पूजा करायची आहे. शिवपिंडी तामणात घ्यायची आहे. तुम्हाला जर रुद्र अभिषेक घरच्या घरी सुद्धा करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला जर साधा अभिषेक करायचा असेल तसाही करू शकता. पहिल्यांदा मी तुम्हाला साधा अभिषेक सांगते.
स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. थोडं गंगाजल असेल तर त्या पाण्यात मिक्स करा, नसेल साधं पाणीसुद्धा महादेवांना खूप प्रिय आहे. पहिले साधं पाणी अर्पण करायचं महादेवांच्या शिवपिंडीवर. षडाक्षरी मंत्राचा जप अजिबात थांबवू नका. महिला असतील, पुरुष दादा असेल, सर्वांनी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जप करायचा आणि आधी स्वच्छ पाण्याने, नंतर गाईचं दूध. जरी महिलांनो पुडीचं गाईचं दूध येत असेल, तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत काढून ठेवा. चमचा चमच्याने भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय तुम्हाला मंत्र जपत अभिषेक करायचा. पुन्हा स्वच्छ पाण्याने अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही साधा अभिषेक करू शकता. तुम्हाला जर रुद्र अभिषेक करायचा असेल घरच्या घरी शिवपिंडीवर तसंही करू शकता. सर्व वस्तू आधी आपल्या जवळ घेऊन बसायचं आहे. उठबैस उठबैस करत बसू नका. दादा असतील, माझ्या महिला असतील, शिवशंकरांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू आधी जवळ घेऊन बसायच्या आहे. साधा अभिषेक करत असाल किंवा रुद्र अभिषेक, शिवशंकरांना प्रिय असणाऱ्या वस्तू जवळ घेऊन बसायच्या आणि मग आपल्याला शिवशंकरांची सेवा करायची आहे. बेल, फूल, भस्म, चंदन कशाचीच कमी नको. तर आता रुद्र अभिषेक कसा करायचा? जसा आपण शिवपिंडी तामणात ठेवतो तशाच पद्धतीने शिवपिंडी तामणात ठेवायचं आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर पुन्हा दुधाने, पुन्हा दह्याने, मधाने, तुपाने, साखरीने, अजून तुमच्याकडं पदार्थ असतील किंवा तुमच्याकडं ऊसाचा रस असेल, या सर्व पदार्थांनी महादेवांना अभिषेक घालायचा आहे. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तांदळाची रास करायची आहे. त्या राशीवर महादेवांना स्थापित करायचं आहे. चंदन भस्म अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बेलाची पानं 1, 5, 11, 51, 21, जास्तीत जास्त 108, तुमच्याकडं जेवढी बेलाची पानं असतील पहिल्या पानाला आपल्याला चंदनाचं तिन्ही पानांना बोट लावायचं आहे. जास्त दलाची पानं असतील तुमच्याकडं तुम्ही तीही वाहू शकतात. मागची दांडी असते बेलाला, ती काढून घ्यायची आहे आणि बेल पालथ्या स्वरूपात चिकना भाग महादेवांच्या शिवपिंडीवर येईल अशा पद्धतीने आपल्याला शिवपिंडीवर बेलपत्र आपली मनोकामना बोलून अर्पण करायचं आहे. तुम्हाला बेलाची फळं मिळाली, फुलं मिळाली तर ती अर्पण करायची आहे. धोत्र्याचं फळ, फूल अर्पण करायचं आहे, बेल अर्पण करायचं आहे. अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही घरच्या घरी रुद्राभिषेक करू शकता. तुमच्याकडं रुद्र यंत्र असेल तुम्ही ते सुद्धा पहिल्या श्रावणी सोमवारी तुमच्या देवघरात स्थापन करू शकता, त्यासुद्धा असाच अभिषेक करायचा आहे. पाण्याने, दुधाने, दह्याने पंचामृत तयार केलेलं असेल, साखर, मध, तूप सर्व गोष्टी महादेवांना खूप प्रिय आहे. याला साध्या सोप्या पद्धतीने आपण रुद्र अभिषेक करणं म्हणत असतो. आता तुम्हाला जर वाटत असेल तुम्हाला जमत नाही रुद्र अभिषेक करणं शिवपिंडीवर आणि तुम्ही पहिल्यांदाच देवघरात शिवपिंडीची स्थापना करत आहात, तुम्ही ब्राह्मणाला बोलवून सुद्धा अभिषेक करू शकता, शिवपिंडीची स्थापना करू शकतात किंवा तुम्ही जरी असा अभिषेक साध्या सोप्या पद्धतीने, महादेव आहे, भोलेनाथ आहे, आपल्या लेकरांवर कधीच रागवत नाही. एखादा पदार्थ राहिला आणि तुमच्याकडून आणि अभिषेक करताना तर काही नाही, घाबरू नका. अगदी साध्या सोप्या मनाने आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही अभिषेक करायचा आहे. भोळ्या मनाने केलेली भक्ती भोलेनाथांना खूप प्रिय आहे. जी व्यक्ती श्रावणी सोमवारला भोळ्या मनाने भक्ती करते, सेवा करते, महादेव त्यांना हजार पटीने अगदी फळ मिळवून देत असतात. त्यांच्या कुटुंबाचं रक्षण करतात, भरभराट करतात. त्यांच्या घरात साक्षात लक्ष्मी तिथे नांदत असते. मुलाबाळांच्या प्रगतीला कशालाच कमी राहत नाही. म्हणून श्रावणी सोमवारी तुम्ही साधा अभिषेक करा, रुद्र अभिषेक करा. घरात पण अशाच पद्धतीने करायचा आहे आणि मंदिरात सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने साधा अभिषेक केला तर पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाण्याने भस्म लावायचं आहे, चंदन लावायचं आहे आणि त्याचबरोबर बेल, फूल, फळ सर्व काही अर्पण करून छान अशी पूजा करायची आहे. रुद्र अभिषेक केला तुम्ही मंदिरात, मंदिरात गर्दी असेल तुम्ही घरच्या घरी सुद्धा रुद्र अभिषेक करू शकता. मंदिरात गर्दी नसेल, तुमच्याकडून ब्राह्मण वगैरे करून घेत असेल तर त्यांच्याकडून तुम्ही करून घेऊ शकतात. पहिली शिवामूठ तांदूळ असते, सगळ्यांनाच माहीत आहे. शिवमूठ कशी अर्पण करायची. तुकडा तांदूळ कधीच घेऊ नका, साधा राशनिंगचा घेतला ना तरीही चालेल, पण अख्खाच तांदूळ घ्यायचा आहे तुम्हाला. शिवामूठ अर्पण करताना उभी शिवामूठ उभी अर्पण करायची आहे. कधी पण अशी टाकायचे तांदूळ म्हणून शिवपिंडीवर टाकू नका. महिला असतील, दादा असतील, मुलांकडून तुम्ही शिवामूठ अर्पण करून घेत असाल, मुलांच्या मुठीत द्यायचे आहे तांदूळ आणि उभी शिवामूठ अर्पण करायची आहे. मुलं जेव्हा किंवा तुम्ही अर्पण करत असाल शिवमूठ, एका हातात थोडंसं पाण्याचा ग्लास किंवा पात्र घ्यायचं आहे पाण्याचं आणि मुठीवर, शिवामुठीवर थोडं थोडं पाणी अर्पण करायचं आणि ओली शिवामूठ उभी अर्पण करायची आहे. कधी पण थोडंसं पाणी टाकायचं मुठीवर आणि ती शिवामूठ अर्पण करायची. तुम्ही एक वेळा शिवामूठ अर्पण करू शकता, सव्वा मूठ धान्य अर्पण करू शकता. तुम्हाला जास्त 5 मुठी धान्य अर्पण करायचं असेल महादेवांना, आपली इच्छा बोला आणि महादेवांना धान्य अर्पण करायचं आहे. तुम्ही जास्त धान्य नेलेलं असेल तर तुम्ही तिथल्या मंदिरातल्या ब्राह्मण बुवा असतील किंवा गोरगरीब असतील त्यांना महादेवांचं स्मरण करून ते धान्य तुम्ही दान केलं, अतिशय उत्तम, म्हणजे तुम्हाला भरपूर पुण्य फळ लाभणार आहे. तुम्ही जास्त धान्य नेलेलं असेल आणि एक सव्वा मूठ महादेवांना ते धान्य अर्पण केलं आणि उरलेलं धान्य तुम्ही कुठल्या गरीब व्यक्तीला किंवा ब्राह्मण बुवांना अर्पण करून दिलं, दान करून दिलं तरीही चालेल. खाली म्हणजे घरी तसंच धान्य घरी घेऊन येऊ नका. कुणाला गरिबांना दिलं तर त्यांचं पोट भरेल. हीच तर खरी महादेवांची सेवा आहे. महादेवांच्या शिवमंदिरातून कधीच खाली हात घरी येऊ नका. आपण तिथं अभिषेक करतो, बेल फूल अर्पण करतो, तिथं थोडा वेळ शांत बसायचं आहे. प्रत्येक श्रावणी सोमवारी महिला असतील पुरुष दादा मातीची पंती जरी घेऊन गेलात ना, तुपाची एक पंती म्हणजे तुपाचा दिवा मातीच्या पंत्या लावल्या तुम्ही तरीही चालेल. चार श्रावणी सोमवार आलेला आहे. चारही श्रावणी सोमवारी एखाद्या कोपऱ्यात कुणाला त्रास होणार नाही आपल्या दिव्याने, अशा ठिकाणी तुम्ही महादेवांच्या मंदिराच्या दाराशी जरी दिवा लावला ना तुपाचा तरीही चालेल. गाईचं थोडंसं तूप घेऊन या. आपण बराचसा खर्च करतो श्रावणी सोमवारला केलेलं म्हणजे जी आपण सेवा करतो त्याचं हजार पटीने आपल्याला फळ नक्कीच प्राप्त होत असतं. म्हणून थोडासा तुपाचा दिवा तुम्हाला फुलवाट टाकून दिवा लावायचा आहे महादेवांच्या जवळ. तुम्हाला दर श्रावणी सोमवारला पूजा सेवा करून झाली की घरी येण्याआधी एक तुपाचा दिवा महादेवांच्या मंदिरात किंवा दाराशी जरूर लावायचा आहे. नक्की लावा महिलांनो, फळ जरूर मिळेल तुम्हाला. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदेल, कितीही अडचणीत असू द्या, भोलेनाथ तुम्हाला खाली हात घरी पाठवणार नाहीच. त्याचबरोबर बरोबर जाताना एक कापूरवडी जरूर बरोबर महिलांनो किंवा पुरुष दादा असेल घेऊन जात जा. कापराने सुद्धा ओवाळणं महादेवांना खूप प्रिय आहे. कापूर आरती खूप प्रिय आहे. जसं बेल फूल दूध पाणी जसं महादेवांना या वस्तू प्रिय आहे तसंच कापूर आरती महादेवांना खूप प्रिय आहे. कापराने जरूर ओवाळा. चारही सोमवार घरात किंवा मंदिरात जाऊन महादेवांची कापूर आरती जरूर करा. घरात जरी सेवा कराल तरी सहकुटुंब सहपरिवार सकाळी किंवा प्रदोषकाळी महादेवांची आरती झालीच पाहिजे. दोन्ही टायमाला झालं तर दोन्ही टायमाला करा. नाही जमलं सहकुटुंब सहपरिवार तुम्ही संध्याकाळी जमत असाल एकत्र ऑफिसवरून वगैरे येत असाल तर मग संध्याकाळी तरी कापूर आरती आपल्या लेकराबाळांना सुद्धा घ्या बरोबर आणि कापूर आरती आपल्याला करायची आहे. मंदिरातून येताना खाली हात येऊ नका. आपण अभिषेक घालतो जलाधारीच्या इथून फक्त चमचाभर तीर्थ बरोबर घेऊन यायचं आहे. कुणी घरात आजारी असेल, तुमचं ऐकत नसेल, मुलं तुमची म्हणजे तुमचं ऐकत नसतील, स्वतःहून स्वतःचं नुकसान करून घेत असतील, पतिदेवांविषयी काही अडीअडचणी असतील किंवा तुम्हाला स्वतः काही अडीअडचणी असतील, काही मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास असतील, तुमची मनोकामना इच्छा पूर्ण होत नसेल तर महादेवांसमोर तुम्ही ते तीर्थ स्वतःच पिऊन घेतलं आणि महादेवांच्या शिवपिंडीवर जे हातात येईल वाहिलेलं एखादं बेलपत्र, कुणी वाहिलेलं आहे पाहू नका की तुम्हीच वाहिलं आणि तेच तुम्हाला उचलायचं आहे, असं करू नका. ज्यांनी वाहिलेलं असेल, जे हातात येईल महादेवांच्या शिवपिंडीवरील एखादं बेलपत्र, तो प्रसाद स्वतः आपण चावून चावून खायचा आहे. जरी तुमचा उपवास असला तरी तुमचा उपवास मोडले जाणार नाही. शिवपिंडीवरील बेलपत्र स्वतःच खायचं आहे. तुम्हाला मुलांना द्यायचं असेल, पतिदेवांना, कुटुंबातल्या इतर व्यक्तींना तुम्ही जास्तसुद्धा बेलपत्र आणू शकता. आणि प्रत्येकाने श्रावणी सोमवारी थोडं थोडं जलाधरीच्या इथून थोडं थोडं तीर्थबरोबर घेऊन यायचं, स्वतः प्यायचं आहे आणि एक एक बेलपत्र प्रत्येकाने नक्की खायचं आहे. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कितीही त्रास असू द्या, कुणी विनाकारण शत्रू त्रास देत असेल, कुठल्या कामात तुम्हाला यश मिळत नसेल, घरात गरिबी असेल, पैसा टिकत नसेल तरी हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. कुणाची नजर बाधा झालेली असेल, काही बाधा असेल, तुम्हाला खूप त्रास होत असेल तर अवश्य श्रावणी सोमवार नक्की ही सेवा नक्की करा. महादेवांचा हा प्रसाद सर्वांनी खायचा आहे आणि तीर्थसुद्धा सर्वांनी नक्की घ्यायचा आहे. अनुभव सोन्यासारखाच येणार आहे तुम्हाला. तुमच्या सर्व इच्छा नक्कीच एका सोमवारमध्ये नक्कीच महादेव पूर्ण करतील. श्रावण महिन्यात जर तुम्हाला एखादं बेलाचं झाड तुमच्या अंगणी किंवा लावायचं असेल, गार्डन वगैरे असेल तुमचं, तर तुम्ही नक्की लावायचं आहे. आता बेल तोडताना लोक खूप बेल तोडतात. तुम्हाला जेवढा बेल लागतो ना महादेवांना अर्पण करायला तेवढीच बेलाची पानं तोडायची आहे. आधी बेलाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. तुम्ही कशासाठी बेल घेत आहात, तोडत आहात ते तुम्हाला बेलाच्या झाडाला सांगायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि मगच बेलाच्या झाडाला हात लावायचा आहे. काही लोक फांद्यान फांद्या तोडतात आणि वाया घालवता, असं करू नका. श्रावण महिना सुरू आहे, बेलाचं झाडात साक्षात महादेव वास करतात, साक्षात लक्ष्मीनारायण वास करतात. म्हणून बेलाची पानं तोडताना आज्ञा घ्यायची आहे आधी आपल्याला बेलाच्या झाडाकडून, महादेवांकडून, आणि मगच बेलाच्या झाडाची पानं तोडायची आहे. तुम्हाला जेवढी बेलपत्र अर्पण करायची आहे, तुम्हाला इतरांना द्यायची असेल पूजा सेवा करायला तुम्ही देऊ शकता, पण आधी आपल्याला नमस्कार करायची आहे आणि जेवढी बेलपत्र तुम्हाला लागतात ना तेवढीच तुम्हाला तोडायची आहे आणि ती मग आपल्याला महादेवांना धुवून वगैरे मग महादेवांना अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला महादेवांची सेवा करायची आहे. तुम्ही सकाळी सुद्धा असा अभिषेक करायचा आहे, संध्याकाळी उपवास सोडण्याआधी सुद्धा अशाच पद्धतीने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला झालंच तर दोन्ही वेळा अभिषेक करायचा आहे. बघा, सकाळी सुद्धा महादेवांची सेवा करा. श्रावणी सोमवार आहे, श्रावण महिना, आपली सर्व इच्छा भोलेनाथ नक्कीच पूर्ण करतात. अवघड परिस्थितीतून आपल्याला बाहेर काढत असतात, मार्ग दाखवतात, आपल्या इच्छा पूर्ण करतात, मुलाबाळांना यश प्रगती मिळवून देत असतात, आपल्या घरात लक्ष्मी टिकवून ठेवत असतात. असा हा श्रावण महिना आहे. म्हणून जेवढी भोलेनाथांची सेवा होईल ना, सकाळी सुद्धा सेवा करा आणि प्रदोषकाळी सुद्धा सेवा करा. जवळ मंदिर असेल दोन्ही वेळेला मंदिरात जा, नाही जमलं घरात शिवपिंडी असते, तुम्ही घरात सुद्धा सेवा करू शकता. आता श्रावणी सोमवार करताना भगर चुकून सुद्धा दादा असतील माझे, महिला असतील, तुम्ही जर उपवास करत असाल तर भगर अजिबात खाऊ नका. आपण एकादशी करतो तेव्हा आपण तिखट वगैरे खात असतो, भगर, साबुदाणा, पण श्रावणी सोमवार करताना खरं तर फलाहार घेऊनच करायचा असतो. फळं, दूध, ड्रायफ्रूट वगैरे असा गोड आहार घ्यायचा आहे. कधी पण महादेवांची सेवा उपवास करताना कधीच तिखट अन्न म्हणजे पदार्थ, उपवासाचे तिखट पदार्थ खाऊ नये. पण तुम्ही जर उपवासाची खिचडी वगैरे, साबुदाणा वडे वगैरे खात असाल, तुम्ही खाऊ शकता. जसं तुम्ही दरवर्षी करतात तसं करू शकता. फलाहार घेत असाल तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर तुम्हाला भगर अजिबात खायची नाही आहे. भगर सोडून म्हणजे भगर सोडून तुम्ही साबुदाणा वगैरे खाऊ शकता, राजगिऱ्याचा शिरा, लाडू वगैरे तुम्ही खाऊ शकता. पण भगर चुकून सुद्धा या श्रावणी सोमवाराला किंवा आपण महाशिवरात्र वगैरे करतो, हरतालिका करतो, महादेवांचा उपवास करताना भगर खायची नाही. श्रावणी सोमवारचा उपवास करताना सकाळी उपवास करावा, प्रदोषकाळी महादेवांची सेवा आरती करावी आणि मग सात्विक अन्न तयार करून वरण, भात, भाजी, पोळी, काहीतरी गोडाचा पदार्थ किंवा गूळ साखरेचा नैवेद्य दाखवून महादेवांना, देवी देवतांना नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. महादेवांचे श्रावणी सोमवार करताना शांतता ठेवायची आहे. मनात वाईट साईट विचार आहेत, कुणाविषयी निंदा नालस्ती आहे आणि तुम्ही सेवा करताय, अशा सेवेला काहीच अर्थ नाही. कुणाच विषयी वाईट विचार करू नका. सर्व काही महादेव आहे, बघत आहे. तुमच्याविषयी कुणी वाईट बोलत आहे, तुमच्याविषयी कुणी वाईट चर्चा करत आहे, सगळं सोडून द्या. श्रावणी सोमवारचं व्रत करत आहात, चौथा सोमवार येण्याच्या आत, तुमचं उद्यापन होण्याच्या आत तुमच्या सर्व इच्छा महादेव नक्कीच पूर्ण करणार आहे. तुम्हाला कितीही शत्रू असू द्या, श्रावणी सोमवार करताना कुठल्याच शत्रूविषयी वाईट विचार आणू नका. उलट त्याचं पण चांगलं होऊ दे आणि त्याच्याबरोबर माझं पण चांगलं होऊ दे, हेच विचारांनी आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रत, उपवास सगळं काही नीट करायचं आहे. चारही सोमवार अतिशय निर्मळ मनाने करायचे आहे. कुणाच विषयी वाईट विचार आणू नका, निंदा नालस्ती करू नका. कोण काय करतंय सगळं काही महादेवांवर सोडून द्या. सर्व काही ते बघत आहे, आपल्याला फळ देणारे ते आहे. म्हणून श्रावणी सोमवार करताना कुणाचीच निंदा नालस्ती करू नका. कुणाचा अपमान होईल आपल्यामुळे, कुणाच्या डोळ्यात पाणी येईल असं अजिबात करू नका. कारण त्याच्या डोळ्यात म्हणजे आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यात पाणी आलं तर त्या पाण्याचा हिशोब आपल्या 7 पिढ्यांना भोगावा लागतो. म्हणून असं कधीच करू नका. श्रावणातच काय, कधीच अशी गोष्ट आपल्या हातून घडणार नाही याची कृपया काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल.